नमस्कार मित्रांनो, मी रंजना, रंजना's कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन माहिती, नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आपण आहोत अहमदनगर शहरात. अहमदनगर शहरातील प्रति गोंदवलेकर महाराजांचं मंदिर अहमदनगरचे डॉक्टर कुलकर्णी यांनी बांधले आहे. अतिशय प्रशस्त मंदिर, प्रशस्त जागा, बाग बगीचा सर्व काही आहे. ते आपण पाहणार आहोतच. चला तर जाऊया थोरले राम मंदिर पाहण्यास. ऐतिहासिक अहमदनगर शहराचे नाव बदलून आता अहिल्यानगर झाले आहे, तर आपण अहिल्यानगरच असे म्हणूया. अहिल्यानगरच्या नेप्ती या ठिकाणी हे प्रशस्त मंदिर बांधले. जाण्यास अतिशय सोपे, रस्त्यावर असलेले हे मंदिर. तुम्ही अवश्य भेट द्या. पण आधी आपण पाहूया कसे आहे ते मंदिर. मित्रांनो, आमचं अहिल्यानगर कसं आहे तेही पहा. अतिशय सुंदर, प्रशस्त, सुखसोयी असलेलं. येथे रेल्वे स्टेशनही आहे. प्रति गोंदवले मंदिराच्या माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जे डॉक्टर कुलकर्णीने अहमदनगरमध्ये स्थापन केलं. मी तुम्हाला संपूर्ण अहिल्यानगरचा व्ह्यू दाखवला, कसं आहे अहिल्यानगर शहर. अवश्य पहा सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांची अहमदनगर मंदिराची संपूर्ण माहिती. आता आपण पोचलो आहोत नेप्ती येथील थोरले राम मंदिर, जे प्रति गोंदवले सारखं आहे. प्रति गोंदवलेच बनवलं. गोंदवलेला जसं गोंदवलेकर महाराजांनी थोरले राम मंदिर बांधले होते, तसेच सेम टू सेम मंदिर बांधण्याचा प्रयत्न डॉक्टर कुलकर्णी यांनी केला. तोही अतिशय सुंदर. असं वाटतं की आपण गोंदवलेला आलो आहोत. हा राम मंदिराचा एंट्रन्स. तेथे जसं श्रीराम जय राम जय जय राम लिहिलं, तसेच येथे लिहिले. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करून दर्शन घेत आहोत. सर्वात प्रथम आपल्याला लागली गोंदवलेकर महाराजांची प्रतिमा. त्या प्रतिमेचं आपण दर्शन घेतलं. नंतर बाजूला आहे महादेवाचं मंदिर, शंभू महादेव, त्याचंही दर्शन घेतलं.
अतिशय भव्यदिव्य मंदिर असून येथे सेम टू सेम गोंदवलेला जसं राम लक्ष्मण सीता यांची प्रतिमा आहे तशीच प्रतिमा येथे आपल्याला दिसते. हुबेहूब प्रतिमा. या प्रतिमेचं आपण दर्शन घेतलं. श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या समोरच आहे हनुमानांची प्रतिमा, श्री हनुमान. आणि त्याच्या बाजूला काही लोक काम करत आहे, येथील सेवेकरी. मंदिरामध्येच आईसाहेबांचं सेजघर आणि गोंदवलेकर महाराजांचं सेजघर आहे. असं संपूर्ण दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. अतिशय सुंदर परिसर, आजूबाजूला संपूर्ण फळाची झाडं लावलेत. मंदिराचं बांधकाम अजून चालू आहे. दोन हजार तेवीसमध्ये हे मंदिर बांधले. बाहेर पटांगणात आपल्याला सुंदर अशी तुळस दिसते. तसेच येथे डॉक्टर कुलकर्णी यांनी भक्तिनिवास बांधले. कोणीही कितीही लोक येऊन येथे निवास करू शकतात. दररोज येथे महाप्रसाद असतो. मी तुम्हाला येथील भक्तिनिवास दाखवते. संपूर्ण सोयीयुक्त असलेलं हे भक्तिनिवास. भक्तिनिवासमध्ये बेड, टॉयलेट, बाथरूम, अंथरुणं पांघरुणं, गाद्या, बेसिन अशी संपूर्ण सोय आहे. भक्तिनिवासला संतांची नावं दिलेत, जसे गोंदवलेला आहेत. भक्तिनिवासच्याच बाजूला प्रसादालय दिसते. हे आहे येथील प्रसादालय. दररोज दुपारी आणि संध्याकाळी येथे महाप्रसाद दिला जातो. तसेच सकाळी नाश्ताही असतो. येथे आपल्याला मंदिराचे ब्रीदवाक्य दिसले, मौन आणि जप. हे येथील मंदिराचे सेवेकरी येथे दिवसरात्र सेवा देतात. मंदिराच्या वर कृष्ण मंदिराचं काम चालू आहे. तसेच महाराज समाधी मंदिर यांचेही काम चालू आहे.
पुढे आपल्याला दिसते पालखी रूम. श्री गोंदवलेकर महाराजांची पालखी येथे काढली जाते. अतिशय सुंदर सुव्यवस्था दिसते आपल्याला पालखीची. ही ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी, त्यांचे शिष्य यांचे फोटो आपल्याला दिसतात. ह्या छोट्याशा रूममध्ये संपूर्ण पालखीचं सामान ठेवलं. जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण, असा सुंदर बोर्ड ह्या पालखीमध्ये ठेवला आहे. जेथे आपण नाम घेऊ, जेथे महाराजांचं नाम, प्रभू रामचंद्राचं नाम असतं तेथे मी असतो, असे आपल्याला सद्गुरुरायांनी सांगितले. सदैव नामजप करा. नामजपाचं महत्त्व श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी, जे आमचे सद्गुरू आहेत, त्यांनी सांगितले. श्री ब्रह्मचैतन्य सद्गुरूंनी सांगितले, केव्हाही कोठेही कधीही नामजप करा, त्याच्यासाठी काहीच बंधन नाही, फक्त जा नाम जपाला महत्त्व आहे. जय राम श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हा मंदिराचा भोवतालचा परिसर अतिशय शांत ठिकाण आहे. इथेही येऊन तुम्ही निवास करून नामजप करू शकता, सेवा देऊ शकता. डॉक्टर कुलकर्णी यांनी सेम टू सेम प्रति गोंदवले येथे स्थापित केले. डॉक्टर कुलकर्णी येथे निवास करतात, येथे त्यांचे निवासस्थान आहे. तसेच गोशालाही आपल्याला दिसते. सुंदर अशी गोशाला बांधण्यात आली, त्याच्यात आपल्याला गायी दिसतात. येथे पहिलं शाळा होती असे ह्यांनी वॉचमननी सांगितलं, गार्डनी, की जुनी पडीक शाळा होती, तेथेच आता हे सुंदर मंदिर बांधण्यात आले. गोशालेबरोबर येथे अतिशय सुंदर बागबगीचा केला आहे कुलकर्णी डॉक्टरांनी. तसेच मुलांना वाचण्यासाठी पुस्तके, कॅसेट, एक लायब्ररीच तयार केली.
मुलांना अभ्यास करता यावा, प्रवचन करता यावं त्याच्यासाठी ही पुस्तकं ठेवले. येथे आपल्याला देवाच्या ग्रंथाबरोबर गोंदवलेकर महाराजांच्या प्रवचन पुस्तकाबरोबर शालेय पुस्तकही दिसत आहेत. निवासस्थानाजवळ हा बगीचा आपल्याला दिसतो. येथे काही भाविक आले होते दर्शनासाठी, ते ह्या बागेमध्ये आपल्याला दिसत आहेत. तसेच मुलांना खेळण्यासाठी खेळणी आहेत. हे बघ, लोक इथे चिंचा, चिकू, पेरू तोडताना आपल्याला दिसतात. येथेही हे दुसरे भक्ती निवास आहेत. बहुतेक काल काही भक्त मंडळी, भाविक लोक येथे थांबले होते असं दिसतं. हे निवासस्थान. हे चिकूचं झाड, खूप चिकू आले होते या झाडाला. अतिशय गोड चिकू, मी खाऊन पाहिला तर गोड चिकू होता. चिंचा, बोर, सगळ्या फळांची झाडे इथे लावले. प्रवचन देताना
ते त्या वातावरणाशी आपोआप एकरूप होतं. याचं कारण आपलं शरीर जे आहे ते पंचमहाभूतांचं बनलेलं आहे आणि मग अशा ठिकाणी ही जी आपल्या शरीरातली पंचमहाभूतं असतात नाही का, ते पृथ्वीतत्व पृथ्वीतत्वाशी.
सगळं झाल्या येथे हा महाप्रसाद भेटतो. संपूर्ण थाली भरून पंचपक्वानाचा महाप्रसाद. मी प्रवचनाचा काही भागच तुम्हाला दाखवला, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. हे बघा, इथे समाधी मंदिर बांधण्यात येत आहे. तसेच कृष्णाचंही मंदिर बांधण्यात येत आहे, जसं गोंदवलेलं आहे. लवकरात लवकर हे कृष्ण मंदिर आणि समाधी मंदिर याचं काम पूर्ण होईल असे सांगण्यात आले. दोन हजार पंचवीसपर्यंत येथील पूर्ण काम झालेलं असेल. तसेच डॉक्टर कुलकर्णी यांनी बालकाश्रम रोडला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक मंदिर बांधलं गोंदवलेकर महाराजांचं उपासना स्थान आहे तिथे. तेही आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. अवश्य पहा आमचं अहिल्यानगर. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह मी घेऊन येत आहे. अवश्य पहा. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.